एवढी वर्ष लग्नाला झाली आहेत, 8 वर्ष.
हा सगळ्यात मोठा लोचा.
<laughs> लोचा. सो 8 वर्ष लग्न, 8 वर्ष रिलेशनशिप, 11 वर्ष लग्न, काहीतरी लोचा झाला असेल आयुष्यात जो आम्हाला सांगावा असं वाटेल.
अगं, खूप वेळा झालाय आयुष्यात, म्हणजे रिलेशन मध्येच खूप वेळा झालेत, इव्हन लग्नात पण खूप झालेत.
<laughs>
की आम्हाला आठवत आहे, <clears throat> आमचं अफेअर, म्हणजे ती मला हो बोलली आणि अगदीच दुसरा दिवस जसं प्रश्न पडला, आता काय पुढे, ठीक आहे हो बोलली, आता काय पुढे.
हम्म. हं. हां.
सो मी माझ्या ग्रुपमध्ये काही सांगितलं नव्हतं, माझ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये, किंवा हिनेही काही सांगितलं नव्हतं.
हां. हं. हं.
आणि दुसऱ्या दिवशी मित्र बोलायला लागले की चल पिक्चर जाते देखने.
हां.
बोला किधर जा रहे हो? बोला ग्रोवेल मॉल करून कांदिवलीला, ग्रोवेलला जाऊया.
हां.
म्हटलं नाही रे, मेरे को घर पे काम आहे, मला घरी जावं लागेल, मला पॉसिबल नाही आहे.
हं.
मित्र बोलले ठीक आहे, हरकत नाही. आणि मग आम्ही दोघं हबला गेलो गोरेगावला पिक्चर बघायला.
<chuckles>
आणि हबमधनं आम्ही पिक्चर बघायला बसलो आणि पॉपकॉर्न घ्यायला काहीतरी बाहेर आलो आणि अख्खा ग्रुप समोर असा उभा,
हां. ओ.
अरे तुला घरी काम होतं ना, हे का सांगितलं तू आम्हाला? <laughs> म्हणजे आणि ही का सोबत आहे, हे कधी झालं? हा सगळ्यांना शॉक होता. म्हणजे तो लिटरली आमचं काय बोलू बरं, हिची कोणाशी तशी ओळख नाही.
तो एक लोचा झाला. अगं नाही ती.
म्हणलं भाई नाही भाभी आहे तुम्हारी, <laughs> मिलो करके.
<laughs>
तो एक झाला. दुसरा लोचा असा आला की नंतर अफेअर झाल्यानंतर माझं रुटीन तेच चालू होतं, एकांकिका आणि सगळं, आणि कॉलेजमध्ये असताना.
हं.
सो नेहमीप्रमाणे पुन्हा अभ्यास, जशी ती आत्ता माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या घेते तशी माझ्या अभ्यासाची जबाबदारी पण तिनेच घेतली.
तिने घेतलेली.
आणि मग एके दिवशी आमचे क्लास टीचर होते मोहिते सर, दोघांनी जर्नल घेऊन बोलवलं आम्हाला, हिची जर्नल आणि माझी जर्नल असं समोरासमोर ठेवलं.
हां. हं. हां. हं.
कारण माझ्या सगळ्या जर्नल तीच कंप्लीट करायची.
हां.
ह्याच्यातलं कोणी कोणाची जर्नल कंप्लीट केले ते सांगा बोलले.
<laughs>
दोन्ही अक्षरं आकृत्या इतक्या सेम आहेत. खांडेकर तू तर काय अभ्यास करणार नाहीस, तळेकर तुम्हाला काय वाटतं एका ढ मुलाची जर्नल तुम्ही पूर्ण <laughs> करून देताय.
<laughs>
आणि ते इतकं सेम होतं ना, त्याची कव्हर पण तिनेच घातलेले, त्याचाही पॅटर्न सेम, आकृत्यांचा pattern same, handwriting same.
Same.
तर सर नाही मी लिहिलं हे बोलायला चान्सच नव्हता.
ह्याच्यात नव्हता.
आणि तिसरा लोचा तर लग्नात झाला बाई.
हं.
लग्नात लोचा म्हणजे आपल्या म्हणजे आमच्या त्या एक रीतिरिवाज आहे ना की ते भटजी पान देतात तोंडात ठेवायला आणि नंतर तो विडा देतात, म्हणजे पान म्हणण्यापेक्षा विडा असतो आणि तो नंतर तो थुंकायचा असतो वगैरे, अशी ते एक रिवाज आहे.
हं. हं. हां. अंतरपाट आहे. तुमचं.
तर हिला पण दिला, मला पण दिला आणि ते लग्न लागलं वगैरे. तर भटजी बोलले हा तो विडा थुका, ते बोलले मी खाऊन टाकला. तिने विडा खाऊन टाकलेला.
भटजी बोलले, खाऊन टाकलं म्हणजे? बोलतो मला वाटलं तुम्ही
म्हणजे माझ्या सिडीमध्ये पण दिसते मी बोलते भटांना.
बोलतो मला वाटलं खाऊन टाकायला तुम्ही खायला दिला. तर भटजी बोलले, अहो लग्न लागतं ना, मी विडा का देईन तुम्हाला मध्येच खायला, अहो याने खाऊन टाकला विडा. तो एक मेजर कडक इन्सिडन्स होता आमचा.
लोचा झाला होता. पण हे सगळं कधी स्किटमध्ये यूज करायचं डोक्यात आलंय का?
नाही नाही, या आमच्या आमच्या गोड आठवणी आहेत ज्या आम्हालाच ठेवायच्या.
की कधी स्किटमध्ये यूज करूया? हा, अच्छा.
म्हणजे आज मी पहिल्यांदा वाटतं इथे
बोल.
हो हो.
असं सांगितलं याच्यावर असं.